गत निवडणुकीत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलो होतो. लोकमान्य नगर आणि शास्त्रीनगरचा विकास करण्याचं वचन तत्कालीन मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं. म्हणून आम्ही चारही नगरसेवकांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केला होता. आज आमच्या चारही उमेदवारांना शिवसेनेनं उमेदवारी जाहीर करून एकनाथ शिंदे हे एक एकवचनी असल्याची कृतज्ञता ज्येष्ठ नेते हणमंत जगदाळे यांनी व्यक्त केली. शिवसेना पक्षाने आज ठाणे महापालिका प्रभाग क्रमांक 6 मधून हणमंत जगदाळे आणि त्यांचे कार्यकर्ते प्रशांत जाधवर, सरिता ठाकूर, वनिता घोगरे यांना उमेदवारी जाहीर केली. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना हणमंत जगदाळे यांनी एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त करत प्रभागाच्या विकासाचा मार्ग आता मोकळा झाल्याची भावना व्यक्त केली. अनेक वर्ष विरोधी पक्षात काम करत असताना सत्तेअभावी प्रभागाचा विकास खुंटत असल्याची भावना निर्माण झाली होती. त्यामुळे मी आणि माझ्या तीनही नगरसेवकांनी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत पक्षप्रवेश केला. क्लस्टरच्या माध्यमातून लोकमान्य नगर आणि शास्त्रीनगर रहिवाशांना हक्काचं आणि प्रशस्त घर देण्याचं माझं स्वप्न आहे. विरोधी पक्षनेता असताना एकनाथ शिंदे यांच्या खांद्याला खांदा देऊन मी क्लस्टरसाठी प्रयत्नशील होतो. त्याची स्वप्नपूर्ती होत क्लस्टर विकासाचा नारळ एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना फुटला होता. लवकरच एक वर्षाच्या आत पुनर्विकासाचं काम सुरू होईल अशी ग्वाही हणमंत जगदाळे यांनी दिली आहे.
केलेली आहे, पक्षातून जबाबदारी देण्यात आली. पुन्हा एकदा कशा पद्धतीने पुढील वाटचाल पक्षासाठी करणार आहोत?
सातत्याने लोकांच्या मध्ये राहून काम करण्याची सवय आम्हाला असल्यामुळं निवडणूक ही आम्हाला फार अवघड नसते. निवडणूक मध्ये आम्ही निश्चितच प्रकारे निवडणूक सिरियस घेतो, परंतु सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका असल्यामुळं निवडणूक चांगल्या प्रकारे पार पडेल. आणि त्यात आता आम्ही शिवसेनेतून ही निवडणूक लढवतोय. गेल्या वेळेला राष्ट्रवादीतून निवडणूक लढलो, त्यावेळेला साधारण 6,000च्या फरकाने त्या ठिकाणी मी आणि माझे सहकारी निवडून आलो. आजची परिस्थिती आहे की राष्ट्रवादीची 100% लोक माझ्याबरोबर आलेले आहेत, त्याचबरोबर शिवसेना पक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं भारतीय जनता पक्षाचं सुद्धा पाठबळ आहे. म्हणजे तेव्हाच्या आणि आताच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आम्हाला 3 पटींनी त्या ठिकाणी मतदान होईल अशी आशा आहे. त्यामुळं निवडणूक गांभीर्याने घेतलीच पाहिजे, गांभीर्याने आम्ही घेऊच, पण निवडणुकीपेक्षा या ठिकाणी लोकमान्य शास्त्रीनगरच्या विकासासंबंधीची जी भूमिका आहे ती ताबडतोबीने चालू करण्याची भूमिका आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत.
सर, आपण जर पाहिलं तर अनेक लोक.